पण आम्ही या कीर्तने शुद्ध झालो आणि त्याचा फायदा काय झाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
आता हे सोवळे झाले ते भुवन, आता हे सोवळे झाले ते भुवन. आता हे सोवळे झाले ते भुवन, आता हे सोवळे झाले ते भुवन. मधुवन सांगिले, विश्व मधुवन सांगिले, आता हे सोवळे झाले ते भुवन, आता हे सोवळे झाले ते भुवन.
नामसंकीर्तनानं आम्ही शुद्ध झालो बाबा. आणि शुद्ध झाल्यामुळं आता पुढला जो प्रवास आहे, आता हे सोवळे, सोवळा आणि मोळ दोन प्रकार आहेत का? बाहेरच्या सोहळ्याला काही किंमत नाही. बाहेरच्या सोहळ्याला काही किंमत नाही. सोहळं असावं अंतःकरण. मला बाराव्या अध्यायामध्ये घेऊन जातो थोडं. भगवान म्हटलं, तुम्हाला खरं सांगू का, हे बाहेर किती बी ह्यानं पाळलं आणि आतमध्ये जर मलिन असेल तर त्याला किंमत कसं होतं मग? मृत जैसा शृंगारीला आणि गाढव तीर्थी न्हाणीला आणि कडू दुधी या माकीला गुळे जैसे. तुम्ही वरी किती बी लेप दिला, गाढवाला किती बी सुंदरपणा आणायचा प्रयत्न केला, पण अर्ध्या तासात ते त्याच्याच क्रियाशील कर्मावर तयार असतं, ते त्याला हे खोटं नाही. मग आतमधून सोहळा असावं. मग कसं बाराव्या अध्यायात भगवान सांगतो, अर्जुना पार्था जयाची ठाई आणि वैषम्याची वार्ता नाही, रिपू मित्रा तोही सरिसा पाडो. त्याचं अंतःकरण एवढं चोख असतं की त्याला शत्रू आणि मित्र हे दोन्ही समान दिसतात. त्याला काय म्हणायचं? अंतःकरण शुद्ध असल्याची पावती ती. रिपू मित्रा दोही सरिसा पाडो. मग त्याच्या खाली बऱ्याच वर, का घराच्या उजेडू करावा, का पारखी अंधारू पाडावा, हे निनेची का पांडवा दीपू जैसा, का खांडावा या धाव घाली, का लावणी जयनी केली, दोघा एकची सावली, वृक्ष दे जैसा, माळी जीवती नेली, दिवती निवांतची केली, तया पाणिया केली होवावे का. ते त्याच्या खाली बोल असं की ज्याच्याकडं शत्रू आणि मित्र, अजून तुकोबा आम्हाला सांगतात, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, आणि व्याघ्रही न खाती सर्पतया.
शत्रू
हे महाराज म्हणले तुमचं हे जर पवित्र असेल ना मग बाहेरच तुम्ही आंघोळ केली काय आणि नाही केली काय, देणं घेणं नाही, अंतःकरण काय पाहिजे, पवित्र पाहिजे. पण भगवान सांगतात, भगवान म्हणले अर्जुना भगवंताचे तीन स्थळ आहेत राहण्याचे. एक तर सर्व ठिकाणी तो व्यापक आहे आणि सगळ्याचा तो अंश आहे. पंधराव्या अध्यायामध्ये भगवान ममैवांशो शिवलोकी शिवभूत सनातन. बरोबर. आणि तसं सगळ्याच्या हृदयामध्ये मी आहे, तैसा हृदयामध्ये मी राहतो. पण का भरताशी कामू विषयावर प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी आहे. तरी भगवान अर्जुन म्हणतात देवा मग तू जर सगळ्याच्या हृदयात असशील तर मग सगळ्याला परमार्थ करावा असं का वाटत? भगवान म्हणजे मी सगळ्याच्या हृदयात आहे, पण त्यांच्या हृदयात माझ्या अगोदर विषय जर असतील तर त्याला मी काय करू शकत नाही का? ते विषय शब्द जीव आहे, त्याचा माझा काही संबंध नाही. आणि ज्याचं अंतःकरण पवित्र आहे त्याला
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊनी गोपाळ राहे येऊनी गोपाळ राहे.
तुका म्हणे चित्तन करावे निर्मळ. हे तो बाहेर म्हणतात. माऊली हेच म्हणतात पण वेगळ्या स्वरूपामध्ये. जयाचे चोकटे मानसी, त्याचं अंतःकरण चोख आहे ना, मी होणे असे क्षेत्र क्षेत्र मग तया ते निधी या उपाशी वैराग्य. अर्जुना त्याचं वैराग्य सेवा करतो, इतकी तिची ताकद आहे. मग आता हे सोबळे एकदा अंतःकरण शुद्ध झालं ना, संध्या प्रकरणात आहे बघा एक विषय. नाथा संध्या आहे ना, संध्या, त्या संध्येमध्ये वर्णन आहे की कर्मच करताना तो महात्मा भगवंताला अर्पण करतो आणि अर्पण केल्याचा परिणाम काय होतो? सहज कर्मी ती झाली ब्रह्मार्पण, जगी जगनो हे अवघा जनार्दन, ऐशी ऐकता निवती साधुजन, एका जनार्दनी मानली निज खुण हो, आ झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदये प्रगटला. ही अवस्था त्या महापुरुषाची होती. मग महाराज म्हणतात आता हे सोबळे आणि झाले त्रिभुवन का विषम भुवन सांडिले.
आम्ही विषमता ठेवली नाही का? कारण समानता आली आमच्याकडे, समानता. आणि समानता आल्यामुळं वैषम्य राहिलेलं नाही. आणि वैषम्य न राहिल्यामुळं हा पशु हा मानव हे त्यांच्याकडे भेदभाव राहिलेला नाही. अभेद स्थिती झाली, अभेद स्थिती. मग मला आता हे सोहळे आणि झाले त्रिभुवन. कशामुळं? विषमा धुवण सांडियेने. आम्ही विषमता धुवून काढली महाराज सगळी. विठाला विठाला. आमच्याकडेच आहे सगळं महाराज, सगळं मोबाईलचा मोबाईलची पद्धत आहे ना. कार्यक्रमाला गेल्यावर लोक घेतात नंबर आपला, मला द्या तुमचा नंबर, आम्ही काम पडलं तर फोन करू. आपण बी देतो मोकळ्या मनाचा नंबर. ते नंबर करतात. आपण सकाळी घरी असतो, रात्री महाराज त्यांना वाटतं विचारावं महाराजांना पोहोचले का नाही हो. आणि खरंच खास प्रेमी लोक ते म्हणायचे महाराज कीर्तनाच्या दुसऱ्या दिवशी जर फोन करीत असतील, महाराज व्यवस्थित गेलात का, तर खरंच त्या गावाचं प्रेम म्हणायचं महाराज. इकडे येताना ते किती फोन आहे नाही का, पण जाताना डांबरी रोडला गेल्यावर सुद्धा फोन नसते.
बरं, ह्यांची तरी काय चूक, आपण पैसे घेऊन चाललो.
पैसे घेऊन गेला उलटा तिकडे काय तिथे गेले आपण त्याच्यात त्याचं काम माहिती. मग ते फोन करतो दुसऱ्या दिवशी, हा या रे महाराज. ते म्हणते बाबा कोण? म्हणजे कोण? रात्रीचे तो आता तुम्ही आमच्याकडे. महाराज तुम्ही आमचा नंबर फिट केला नाही का? अहो नंबर फिट केलाय, माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय. त्याला गाव व्हायला लागले, कॉल यायला लागले, पण कुणाचा आदाय करायला तयार नाही. तसं परमार्थामध्ये अंतःकरण म्हणजे आपलं डिस्प्ले महाराज. आणि ते जर गेलं तर तुम्ही किती परमार्थ करा, तुम्हाला फायदा होणार नाही. विठाला विठाला. कापूस गुडघ्याला आला, कुठं आला कापूस? गुडघ्याला. मग आता मालकानं ठरवलं ध्यानात घ्या बघा, आता लई आळ्याचा प्रादुर्भाव वाढलाय, आता मी आज औषध आणलंय चांगलं, आणि बघा उद्याच्या ना दिवसभरात आपल्याला फवारावं लागतंय बघा. पोरा हो आज कुठं जायचं नाही, मुलं सुना बायको स्वतः एक गडी सुद्धा लावला पाणी वगैरे आणायला आपलं.
सात आठ जण महाराज सकाळी सात वाजल्यापासून जे फवाऱ्याच्या मागे लागले, महाराज चार साडेचार वाजेपर्यंत सगळे ढेल उठून गेले. खाना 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 जेवले सुद्धा नाही. आता एक पारगीच म्हणजे संध्याकाळी जेवायचं सुद्धा नाही. आणि नेमकं फवारा टेकला झाडाखाली, कसं ढगाळ आला की तिथं त्याच्या तिथं उतरलं धाडा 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 धाडा. अर्धा तास पाऊस चांगला पडला. किती तास? बरं, आठ घंटे फवारण्याचं कसं अंदाज आता? त्या फवारण्याचं काय करायचं नेमकं आता? दोन गेलं का नाही? तुम्ही आठ तास फवारलं, पण एका पाण्यानं काय केलं? धुवून गेलं. तुमचं आयुष्यभर परमार्थ झाला, पण चित्त जर अशुद्ध असेल मरेपर्यंत परमार्थ काय उपयोग होणार नाही. आणि मी नेहमी सांगतो मला, स्वर असणारा जात असतो. स्वर कोणाचा जातो? स्वर असणारा जातो, नसणाराचा स्वर जात. ते लक्षात घ्या, समीकरण आहे तसं. आता बरीच नाही महाराज, आज माझा स्वरच नव्हता, पहिलाच नव्हता तुम्हाला. तुमच्या खानदानाला स्वराची हे नाही, देणं घेत नाही. आणि मग नाही नाही माहीतच बरोबर नव्हतं, मग तू घेऊन येताना ते तुला माहीत नव्हतं. मागं म्हणणार होता का कसा? तुला काय करायचं मागं म्हणणार पुढं माग तुझं धड आहे का? मग मग हा वाजणार तसंच होतो. अरे पांढरे तुझं बघ ना अगोदर कसं आहे. आपण जर व्यवस्थित असेल ते माणूस करत महात्मा होऊन गेला महात्मा आत्मा बाबा माणूस महान बापू महात्मा की कधीच त्या बाबाने कोणाचा दबाव घेतला नाही. मी काही काही शब्दाला दाबायचं मोठ्या मनानं सदायचे महाराज. कोणी म्हणायचे आत्माराम बुवा आज लय मोठे गाय करत बघा तिथं बघ. कारण त्यांना माहिती आहे कितीही कुठून महाराष्ट्रातून आले पण आपल्या पुढे कोणी तयारी असं मानव. आता तुमच्याकडे सगळं क्लासिकल तयार आहे. आता तुम्हाला कोण्याही जिल्ह्यात गेलं काय देणं घेणं, बरं मागं कोणाच्या लागलो तरी काय देणं घेणं. आणि ज्याच्याकडे भांडवल कमी आहे ते म्हणतंय हा मला हे तसं मला बरं का, मला येण्यासारखं म्हणा. तुला येण्यासारखं म्हणण्यापेक्षा तू येऊच नकोस, मग आमच्या डोक्याला ताण देऊ नकोस येणार. मी तर सरळ म्हणत असतो मारुती बाबा, उगाच काय काही लोक आपल्या डोक्यावर खापत पडतो. आपण तारखा देतो त्यांना, पण ते आल्यावर नाही महाराज आज लय मोठ्या परिस्थितीत आलो बरं का, येण्यासारखी परिस्थिती नव्हतीच. तुला कोणी म्हणलं मग इकडं काय उठ कमी आलाय का?
आमच्या डोसक्यावर कशाला हात ठेवला शेणाचा? मी सर म्हणून महाराज तुमचा व्यवस्थितपणाने कीर्तन नाही हो, म्हणलं महाराज गाडी बसवता इथं लाखाने कीर्तन करायचं. कारण मी काय म्हणतो, तुमचा मूळ विचार करू नका, तुम्ही वैयक्तिक तुमची तयारी ठेवा. तुम्ही महाराज म्हणजे आमची वैयक्तिक तयारी तेवढ्या प्रकारची विषम धुवून सांडे, आम्ही वैयक्तिक तयारी केली, आम्हाला सोहळे वेळेची गरज नाही. आणि हे सगळं झाल्यामुळं आमचा जो मुक्काम आहे पुढला तो तिसऱ्या चरणामध्ये.
ब्रह्मपुरी वास करणे आतंग, ब्रह्मपुरी वास करणे आतंग, हे ब्रह्मपुरी वास करणे आतंग, ब्रह्मपुरी
महाराज म्हणजे आता आमचं जे मुक्काम आहे, आता आम्ही आता ब्रह्मपुरामध्ये जाणार आहे. मग कोण्या जिल्ह्यात आहे महाराज ब्रह्मपूर? ते कोण्या जिल्ह्यात आहे? तुम्ही जिथं आहे तिथंच आहे ब्रह्मपूर. ह्या तुम्हाला अगोदर ब्रह्मरस सांगतो. ब्रह्मरस कोण्या जिल्ह्यात मिळाला आपल्याला? इथं आहे आता लावणी आणि श्रुती आणि फायदा शिव ब्रह्मरस. हे ब्रह्मरस आहे. वीणा आणि मृदंग आणि आपला स्वर एक जर झाला ना महाराज, आणि मग त्याच्यात भजन करावं, हा ते ब्रह्मरस आहे. कोणता रस आहे तो? ब्रह्मरस आहे. तसं ज्ञानेश्वरी म्हणजे पूर्ण मुळातलं नाव त्याचं ब्रह्मरस आहे ज्ञानेश्वरीचं. ज्ञानेश्वरी नंतर, पण अगोदर मूळ नाव काय तिचं? ब्रह्मरस. ज्ञानोबा एक शब्द ऐका तुम्ही, माऊली म्हणतात निवृत्तीनाथांना, दादा खरं सांगू का, हे भांडवल म्हणजे आपल्यासाठी नव्हतंच. ब्रह्मरसाची पारणी केले अर्जुना लागी नारायण. हे ब्रह्मरसाचं जे भोजन होतं ना, कोणासाठी होतं? पण अवचित आम्ही पाहुणे आणि पाच रुपये अचानक आम्ही इथं आलो, म्हणून आम्हाला त्या ब्रह्मरसाचा काय मिळाला? फायदा मिळाला. म्हणजे ब्रह्मरस जिथं तयार होतं त्याचं नाव ब्रह्मपुर आहे. ब्रह्मपुरी वास करणे अखंड आणि न देखील तोंड विटाळाचे. आयुष्यात पुन्हा सोडवणं तर संपतं त्यांचं, विटाळाचं तोंड सुद्धा बघायची गरज राहणार नाही. त्याचं कारण काय, आम्ही त्या ब्रह्मपुरामध्ये गेलो आणि त्या ब्रह्मपुरामध्ये गेल्यानंतर त्या ब्रह्मरसाचं भोजन हे नावाने महाराज ब्रह्मरस हेही काळा आणि देणे विडा आणि त्याच्यात औषध काय, पथ्य नाम विठोबाचं. हे त्याच्यातलं मात्रा आहे. ही मात्रा जर तुम्ही घेतली तर त्या ब्रह्मरसाच्या भोजनामध्ये तुम्हाला आनंद मिळेल. आणि जिथं ब्रह्मरस तयार झाला त्या स्थानाचं नावच ब्रह्मपूर आहे. विठाला विठाला. तुम्ही काय जिथं जाता तिथं ब्रह्मपूर तयार करतात महाराज. ठीक आहे, आता ब्रह्मपूरच तयार केलं तुम्ही आणि या ब्रह्मपुरामधला आनंद हे काही वेगळा असतो महाराज. स्वरातलं भजन वेगळंच असतं महाराज. आता बेसुरात म्हणतात हा भाग वेगळा, तो आपला नाही इलाज आहे, पण आनंद मिळतो का त्याच्यामध्ये? मिळत नाही. पण काय करणार, काय लग्न झाल्यावर कळलं बायको येडी म्हणून. फार कमी देता येईल ना. नांदवायची मोठी समस्या. तसं एकदा बेस्वराची जर संगत पडली ना महाराज, आकस कीर्तन असं वाटतं काहीतरी डोक्यावर पर्वत दिलाय आपल्या, इतका ताण येतोय मला. असं वाटतं कधी ह्या गावातून निघून जाताना तुम्ही, इतका ताण येतो का नाही तुम्हाला? कधी आम्ही पाकिटामुळे काय करणार, इलाज काय आवडत नाही, पण नाही इलाज काय करावं लागतं. तुम्ही जिथं जाता तिथं ब्रह्मरस तयार होतो महाराज. आज ब्रह्मरस तयार केला तुम्ही बावळगावामध्ये, हे काय. आणि या ब्रह्मरसामध्ये यांना सुद्धा महाराज या स्नानाचा त्यांनी तुम्ही आनंद मिळवून दिला. म्हणून महाराज म्हणतात ब्रह्मपुरी वास आणि करणे अखंड देखीजे तोंड विठाळाची. आता हे सोवळे झाले त्रिभुवन विषम धुवन सांडिले विडोपार कुमारी.
मग महाराज आता तुम्हाला हे ब्रह्मरस जर सेवन करायचं असेल तर ब्रह्मपुरात जर जायचं असेल तर आता तुम्ही किती भक्ताला घेऊन जाणार आता? महाराज म्हणजे आता कोणाला घेऊन जाणार नाही शेवटच्या
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.
महाराज म्हणजे आता इथून पुढला जो उपक्रम आहे, आता लोकांचा कंटाळा आला. बघा शेवटचे बरेच अभंग आहेत. काळ सारावा आणि एकांतवासी गंगास्नान. आता एकांतामध्ये आनंद. जसं जसं एकदा भोजन परिपूर्ण झाल्यानंतर तिची पुन्हा भोजन करण्याची इच्छा राहत नाही, तसं परमार्थिक भोजन यांचं परिपूर्ण झाल्यामुळं आता कुणाकडे जावं अशी इच्छा राहत नाही. तो का म्हणे आम्हा आणि एकांताचा. आणि शेवटच्या क्षणात तेच बरं वाटतं मला, नाही का नाही? आणि आपल्याला नाही सोचले पळापळी करायची, मला वाटतं नको मला बाई आता बस या ठिकाणी जातो. कारण का महाराज म्हणजे कोण काहीच पैसे नाही. आता तुम्ही जागेवर बसा आणि करा एक चित्त होईना गेलं ना मग एकांतात आनंद घ्यावा. एकांतात आनंद सगळ्यात चांगला. मस्त अखंड जपमाळ घ्यावी, मस्त पैकी महाराज एकांतामध्ये भजन करावं. तोही आनंद काही वेगळाच आहे. ब्रह्मी ब्रह्मरस आणि शिव सदा अखंड ब्रह्मरसाचं भजन आम्ही करून जातात. म्हणून आता हे सोबळे खाली त्रिभुवन विषम धुवन सांडिले ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज भजन सम्राट हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज रसाळ त्यांना साथ करतील राम महाराज राठोड.
तो का म्हणे आम्ही एक.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, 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 तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, आपण सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन. ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन. विषम भुवनी सांडियले, सांडियले. विषम भुवनी सांडियले. आ आ आ.
विषम विधन सांडिये, विषम विधन सांडिये, विषम धुरे सांडिये, विषम विषम धुरे
विषमा विषमा।